Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कारागृह विभागातून लिपिक आणि अन्य पदांची नवीन जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. अडीचशेपेक्षा जास्ती जागा आहे. वयोमर्यादाही तुम्ही पाहू शकता, खूप चांगली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. पण ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी जे व्ह्युअर्स माझा चॅनल बघता आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट. इथे तुम्हाला रिक्रुटिंगवर क्लिक करायचं आहे. रिक्रुटिंगवर क्लिक केल्यानंतर सेकंड नंबर जे आहे clerk, stenographer, technical cadre, group C direct service recruitment advertisement year two thousand twenty फोरवर डाउनलोडवर click करायचं आहे. आणि वरती जी लिंक आहे ती ह्याच ॲडव्हर्टिजमेंटची ॲप्लिकेशन लिंक आहे. चला तर जाऊया पी डी एफवर. तर ही आहे पी डी एफ, कारागृह विभाग महाराष्ट्र शासन भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस. दोन हजार तेवीस लिहिलं आहे, पण ही दोन हजार चोवीसची भरती आहे. तर तुम्ही पाहू शकता सरळ सेवा भरती आहे, सी बी टी होणार आहे. लिपिक एकशे पंचवीस, मान्यता विद्यापीठाची कोणतीही शाखेची पदवी उत्तीर्ण आणि वेतन श्रेणी खूपच चांगली तुम्ही पाहू शकता. वरिष्ठ लिपिक एकतीस जागा आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण, वेतन श्रेणी पण खूप चांगली आहे. लघुलेखक निम्न श्रेणी चार, एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण, तसेच शॉर्टहँड उत्तीर्ण, स्पीड शंभर प्रतिशब्द मिनिट व टाईपरायटिंग उत्तीर्ण, मराठी इंग्रजी चाळीस प्रतिशब्द मिनिट. तुम्ही पाहू शकता वेतन श्रेणी खूपच छान आहे. मिश्र सव्वीस सत्तावीस sorry S S C H S C किंवा तत्सम व औषधी व्यावसायिक पदविका किंवा पदवी उत्तीर्ण, तसेच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिलला नाव नोंदणी आवश्यक. अनुभव असल्यास प्राधान्य. आणि वेतन श्रेणी तुम्ही पाहू शकता खूपच चांगली आहे. शिक्षक बारा, एच एस सी एस किंवा एस एस सी किंवा तत्सम व शिक्षण पदविका उत्तीर्ण, प्रौढ शिक्षण वर्ग चालविण्याचा पूर्व अनुभव असल्यास प्राधान्य. वेतन श्रेणी पहा. शिवणकाम दहा, सुतारकाम दहा, प्रयोगशाळा आठ, बेकरी निर्देशक चार, ताणाकर सहा, विणकाम दोन, चर्मकला दोन, यंत्रनिर्देशक दोन, नीटिंग अँड विविंग एक, करवत्या एक, लोहारकाम निर्देशक एक, कातारी एक, गृहपर्यवेक्षक एक, पंजा व गालीचा निर्देशक एक, ब्रेल लिपी निर्देशक एक, जोडारी एक, प्रिप्रेटरी एक, मिलिंग पर्यवेक्षक एक, शारीरिक कवायत निर्देशक एक, शारीरिक शिक्षण निर्देशक एक, अशा अडीचशेपेक्षा जास्त जागा आहे, दोनशे पंचावन्न जागा आहे. आता संकेतस्थळावर उपलब्ध माहिती आहे. या संकेतस्थळावर ही ऑफिशियल वेबसाईट असणार आहे आणि कमी वाढ होऊ शकते पदभरती.
थोडीफार असते ती, जास्त नसते. हे आरक्षण निहाय पॉईंट्स आहे, ते वाचून घ्याल. त्यानंतर खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा पाहू शकता तुम्ही. प्रत्येक एक पोस्टसाठी जी वयोमर्यादा असणार आहे ती वेगळी असणार आहे. आता सी बी टी पाहू शकता तुम्ही, प्रत्येक पदानुसार सी बी टीचे जे विषय आहे ते पण वेगळे होणार आहे. तर टोटल शंभर प्रश्न असणार आहे दोनशे गुणांसाठी, म्हणजे एक प्रश्न दोन मार्कांसाठी, टोटल दोन तास असणार आहे तुमच्याकडे. आता पदाचे नाव लिहिले आहे आणि पुन्हा विषय दिलेले आहे. साठ प्रश्न असणार आहे एकशे वीस मार्कासाठी. त्यानंतर सी बी टी झा झाल्यानंतर मग तुम्हाला गुणांची किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त आवश्यक राहील आणि मग तुम्हाला बोलवले जाईल. कागदपत्रे अपलोड करायची आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे, हे सगळे पॉईंट्स दिलेले आहे, त्याचे कागदपत्रे अपलोड करायचे आहे. सर्वसाधारण सूचना ऑफिशियल वेबसाईटवर दिली आहे. खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये परीक्षा शुल्क असणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये शुल्क असणार आहे आणि हा शुल्क नॉन रिफंडेबल असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकवीस एक दोन हजार चोवीस ही अंतिम दिनांक. तुम्ही पाहू शकता इथे आरक्षणनुसार सगळं व्यवस्थित विभाजून देण्यात आलेलं आहे. तर अशी होती ही ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयाच अशा नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.